कपाळ चल.
तुम्ही या. ओके.
आ, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
हे करणं योग्य सर चालेल ना?
हा अरे माझ्या बाबा रामकृष्ण हरी आ, वैकुंठवासी हरिभक्त परायण हिराबाई चंद्रकांत काळे यांचं वृद्धापकाळाने आणि आकस्मिक निधन झालं. सोमवारी त्यांच्या देहाचा अग्नी दिला आणि मंगळवारी अ, अं- अ, जी माती आहे ज्याला आपण सावडणं म्हणतो तो कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर त्यांचा हा जो ठसा आहे त्या ठशाचा भाग आपण बघूया आता. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जरा लाईट चालू करा, लाईट चालू करा जरा, मोबाईल चालू.
हो, मोबाईलची लाईटच आहे.
हा थोडं लांबून घ्या, थोडं लांबून घ्या. गंध आलेला आहे हो, गंध आलेला आहे, गंध आहे बघा. हा उ- हा उभा रेष आहे, ही उभी रेष आहे, हा गंध आहे, गंध. शारीरिक म्हणजे कपाळ आले तिथं, कपाळ, कपाळाचा गंध आलेला आहे.